मी यांचं बैल बघायला चाललंय. मान व खालती झुकवले त्यांनी, दोन्ही पण बैलच आहेत.
ना एक गाय आहे.
Hello guys, welcome to
चला.
आणि आता आम्ही मस्त रेडी झालो आणि निघालो आम्ही जायला.
गरम नाही. अजून काय असतं? भजे,
कुठे तर आम्ही चाललो पाल्याला, आमच्या मोठी दीदींच्या इथे,
मग काय मग कोणचं काय वडापाव नाही?
वडापाव,
कारण की तिथे आहे तिच्या घरा घरभरणी आहे तिची वास.
गरम ते ना.
हां, आता आम्ही इथं आमच्या नाक्यावर थांबल्या.
जास्त नाही का, चारच जण सगळं.
हा
भाऊ आणि दीक्षू पण आल्यात. आता वाजलेत सात आणि मी मस्त आता बघा कशी तयार झाले. माझे मेकअप बघा, दिसत असेल तर बघा तुम्ही. कारण की आता आम्ही गाडीन बसल्या आणि डायरेक्ट मिनी ब्लॉग स्टार्ट केला, घरातून नाही केला ब्लॉग स्टार्ट. तर बघू आता किती होता आपला ब्लॉग, तर कंटिन्यू. आम्ही आणलेला वडापाव सात वाजला, तर नाश्ता काही केला नव्हता संध्याकाळचा, तर आमच्या नाक्यावरून वडापाव घेतला आणि आता आम्ही वडापाव खाऊन घेतला सगळ्यांनी.
पाऊस पडला तर.
कॉंग्रॅच्युलेशन.
माझा पण आहे. आमच्या आमच्या दोघींचा तिकींचा
लवकर मम्मी याचा फोटो काढूया आपण. मम्मी कुठे गेली?
बघी आल्या ना.
हाय करा आता.
हाय.
मग याल तुम्ही, याल.
Hi guys, subscribe to my sister's channel.
घेतला ना तुम्ही?
हो, मस्त वाटला ना.
सगळी अजब झालती. लास्ट मुमेंट म्हणजे एकदम या
लास्ट मोमेंट ना.
तुम्ही नव्हते घरी, आम्ही होतो ना.
आम्ही कुठे होतो?
आम्ही शुकरची आत्या होती ना,
तू नव्हती. नाही, मी नव्हतोच ग, मी सांगितलं
शुकरची मावशी, आम्ही खाली होतो.
पण तुम्ही गेल्याच्या नंतर पण आम्ही किती मस्ती करतो,
आम्ही पाय पडायलाच नाही आले ना. आई बोलली बाकी आम्हाला बोलली आई का चंद्रला आणि अश्विनी
आणि व्हिडिओ चालू होती अशी, नाचलो बिचलो, दरवर्षी नाचतो आम्ही, ती वर्षी नाचलो पण नाही.
आई मला किती बस ग बस ग.
हा पाय पडायला सकाळच्या.
मी याला नव्हता आणलं.
इतने बड़े फ्रिज का यही तो.
या सूर्याधर.
केक का कापल?
सूर्या पण
मग कसं कापा?
केक आता लास्टला.
आम्हाला केक
तुम्हाला केक पाडतो तो पोर्टल, डायरेक्ट पोर्टल पाडतो.
थांबा मग तुम्ही दोषे.
सकाळच्या पोहोचल.
या बहिणीचे थांबतील का या?
चला.
थांबलो तर आम्हाला बारा वाजता घरात जायला.
अस्मिता, चल निघतो.
बरोबर आहे का?
मावशी, प्रसाद देऊ मामाला? मामा आला ना.
केकचा फोटो.
बघला आज ब्लॉग वाटतं तुझाच अख्खा, जास्त तुलाच मी फुटेज दिले. रिअली. हाय ब्रो, ब्रो येऊ.
बसू दे.
पैसे का पैसे का.
यांचं मासं दाखवतो मी, मासं दाखवतो आपण मासं. काहीच तुम्हाला आता मी ना मासं दाखवता. फिश दोनच आहेत बघा तुम्ही, किती भारी वाटतं. आणि पाऊस पण जाम पडला.
हाय.
स्पेशल आमंत्रण आहे आम्हाला नंतरला.
नंतरला आमची पॉडी पॉडी. चला आता आम्ही चाललो. दीदी आम्हाला प्रसाद देत, प्रसाद घेऊन आता आम्ही चाललो घरी. काय देत प्रसाद बोल?
ज्यूस पाहिजे? ज्यूस देऊ?
ज्यूस नको.
प्रसाद आपल्या सत्यनारायणाचा प्रसाद चांगला झालाय, मम्मीने बनवले.
हा तोच दे. मस्त झालंय की इथं मस्त पका पका पका.
मम्मीने बनवले, मम्मीने.
यान काय आहे ग? रिकाम्यात
तू आल्यावर चालेल. तुला चिमणी दाखवू का? सेन्सर वाली आहे.
अशी ना.
हा, आता बटन बंद आहे.
आता नको, आल्यावर सगळं आम्ही बघू निवांत.
आम्ही तर येणारच आहोत का, पहिलाच सांगता.
ये ना बिंदास. आता मीच बोलून आले, बोलले तुम्ही या ना.
आता पूजा तर झाली आहे, आता आम्ही सगळ्या बहिणी येणार आहोत एक वस्तीला नाईट आउटला.
एक नाईट आउट.
ट्राफिक पण आम्हाला जाम लागलेली यायला, माहिती आहे का? सात वाजता निघलेलो आम्ही.
पिशवी आणली तुम्ही? थांबा, पिशवी देता घेते. केली जाऊ.
नको केली नको.
हा जेवतो.
जे तुला साड्या आम्ही अशा चालल्या ना ग.
देव एकच मला
अय ते साड्या आम्ही अशा चालल्या ना,
शालू म्हणून मला शालू आणायचा ना.
साड्या अशा आम्हाला माहित आहे.
अरे रास शालू मला कसल्या ना कसल्या.
हे बघ म्हणून म्हणून त्या हानाचे म्हणून एक मान असतं म्हणून आम्ही आणले. ऐक ना, आता आम्ही येणारच आहो ना तवा तर आम्ही सगळा.
हा बोल. मग तेव्हा घेऊन या मला.
चला गाईस भेटू नंतर, आता आम्ही निघलो घरी जायला. बाय.
तिथे मी बाथरूमला
याला ना घेतला का? याला तर घेतलं याला. ऐका रे
तुला काय नाही.
बाय.
चला.
नाही, बस झाला एवढाच, जास्त गोरा करा.
चला चला, आम्ही पण येतो.
चला.
हो, निघता.
Bye bye.
आता दिवाळी संपल्यावर कसला आमंत्रण नाही गेला.
चला चला.
मी काय करणार? मी पुन्हा नाव मी वाटलं
A few minutes later.
Guys, आता आम्ही यांचं बैल बघायला चाललो. बाहुल्या, बाहुल्या आणि नंदी.
नंदी.
काय नाव आहेत रे?
बावल्या आणि मारी. मारी आणि बावल्या.
बघा, आता तुम्हाला मी दाखवता. One two three. हो, याने तर डायरेक्ट अशी मुंडीच डायरेक्ट हे केले.
खरंच याच बादल्या असतात.
हा,
त्यामध्ये
हा, त्याच वालद्या.
तो
मला माझं एकमेकांना तसं जायचं.
तो मारी, हे बावल्या.
त्याच वाटतं बालद्या ठेवल्या ना वाराला.
मग वाराला द्यायला लागतात ना, पोरा पोरांना द्यायचं
किती भेटल्या ना आजपर्यंत बालद्या?
ना मोजल्या.
ना मग लावऱ्या.
मी जेव्हा शिकल ना, प्रत्येक पोराला एक एक बालदी देतो आपण संध्याकाळी सध्याच्याला.
तो बघ कसं मस्त मान व खालती झुकवले त्यांनी.
त्याचा याचा बावल्या.
याचं नाव काय? आणि तो
याचा बालद्या मारी.
मारी.
यो आता नवीन घेतला का?
हा, एकटा राहत नाही ना तो.
हा, यो जुना आहे ना.
हम्म.
बघा गाईस, बैल.
बिंजोरचा बादशाह बावल्या.
तुम्हाला तर जास्त माहिती आहे.
रायगड एक्सप्रेस. हो, खरं का?
हो, मग मागच्या वर्षी चांगला पळाला, या वर्षी अजून दाखवली नाही.
रायगड एक्सप्रेस. बोल ना तू तसा.
आता चांगले.
आता झालं.
तुम्हाला जास्त माहिती आहे ना. आता मला तर माहिती काही माहिती ना बैलांच्या बद्दल.
अख्खा दिवस त्याच चालू असतं ते कानान ते मला कंटाळा येतं ऐकून ऐकून.
बरोबर आहे, नाद आहे, नाद
ना.
आता ते बघायला जास्ती मोबाईल मध्ये लाईव्ह आहे.
नाद बोलतो नाही का?
मग त्याची शिंगाऊशे काय आहेत?
तो बारका आहे
बारीक आहे अजून.
अजून तो बच्चा अजून.
अजून, हा मोठा आहे.
दोन्ही पण बैलच आहेत.
ना, एक गाय आहे.
ब्लॉगची वाट.
चल.
चला मग.
एंड.
बाय. ए बाबा, येऊ मागायला.
Bye bye
Bye guys, bye bye bye.
bye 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 bye. केला बाय, केला केला बाय केला बाय केला केला बाय त्यांनी. करू पण लाईट
हा,
पाहिजे असेल तर न्या तुम्ही
घेऊन या ना.
घेऊन. काय यायचा किरकाला आला त्याचा घेऊन. हे ब्लॉग कधी पडणार?
पडणार उद्या ना तर परवा.
गोरा करा मला.
हा,
त्यांच्या कुठे गेले इथं?
ते तर होऊ शकत नाही.
तुम्ही बरोबर मेकअप करून आला.
तुम
दहा रुपये घ्या यांच्याशी.
चला भाऊ.
चला भाऊ, आल्याबद्दल धन्यवाद.
दहा रुपया, दहा रुपये, दहा रुपयाचा नंबर आहे तुमचा.
तसं आहे नाही नाही जाऊन द्या.
अरे बापरे.
दहाच रुपये
चला मग भेटू नंतर लग्नाला तुमच्या.
तुम्ही. हा नक्कीच.
हा का?
भाजी खायला तुम्ही आम्हाला भाजी कसे खावायला?
हा, नाही आम्ही
आता बघा, आम्ही दहीसराला भाजी खाल्ली ना, मग तुम्ही पण इथे येऊन भाजी खा.
चालेल
होत ना भाऊ, मग
होतं का?
मग.
तुम्ही ना खाल्ली तर आमची गलती.
आणि आम्हाला दालच भेटले.
आवरा बाव
चला गाईस, आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
भाजी.
हो घ्या, मी नॉनव्हेज खातो, मी सगळ्यांना भाजी खाऊ.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.